नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेतून महिलांना दिला जाणारा हप्ता लवकरच त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. फडणवीस सरकारने याबाबत एक महत्त्वाची घोषणा केली आहे आणि आशा व्यक्त केली आहे की मकर संक्रांतीच्या सणाच्या अगोदर 14 जानेवारीपूर्वी महिलांच्या खात्यात जानेवारीचा हप्ता जमा होईल. यामुळे सणाच्या आनंदात आणखी भर पडणार आहे. सध्या या योजनेअंतर्गत महिलांना <clears throat> महिन्याला 1,500 रुपये मिळत आहेत. जुलै ते डिसेंबर या 6 महिन्यामध्ये एकूण 9,000 रुपये महिला लाभार्थ्याच्या खात्यात जमा झाले आहेत. डिसेंबर महिन्याचा हप्ता उशिरा मिळाल्याने महिलांमध्ये जानेवारी हप्त्याबद्दल उत्सुकता होती, पण मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर सरकारने यंदा हप्ता लवकर देण्याचा निर्णय घेतलेला आहे. राज्याच्या आगामी अर्थसंकल्पात महिलांना मिळणाऱ्या हप्त्यात वाढ होऊ शकते. सध्या दर महिन्याला 1,500 रुपये दिले जात असले तरी हा हप्ता 2,100 रुपये म्हणजे 2,100 रुपये प्रति महिना करण्याची शक्यता आहे. या बदलामुळे महिलांना आणखी मोठा फायदा होणार हे नक्की आहे. चॅनेलला शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.